S C R T व ebalbharati पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आभासी वर्गामध्ये मी Sachin Maruti Kokane, P K foundation संचलित पी के स्कूल व पी के कॉमर्स व सायन्स ज्युनियर कॉलेज, कडाचीवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी घटक क्रमांक दोन आपले घर अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना चित्र काढायला आवडतात, चित्र पाहायला आवडतात आणि मी तर रोजच पाहतो की माझ्या बालमित्रांना त्या ठिकाणी चित्र गिरवायला खूपच आवडतात. बरेचसे विद्यार्थी काय करतात, आपलं जे पुस्तक आहे ना त्या पुस्तकावरची चित्र खूपच गिरवत असतात. तर आज आपण या चित्रांच्या आधारावरती वाचायला शिकणार आहोत. चला तर मग आपण आज चित्रांच्या आधारावरती पीपीटी द्वारे वाचायला शिकूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची चित्र दिसत असतील. मला कोण सांगतं या ठिकाणी हे कशाचं चित्र आहे पहा बरं. ज्यामध्ये आपण राहतो कशाचं चित्र आहे? अरे वा, खूप छान. हे यस, व्हेरी गुड, हे घराचं चित्र आहे. हे आमचे घर आहे. घरामध्ये आई, बाबा, दादा, आजी, आजोबा व मी राहते. हेच आपण कसं वाचणार? याचं आपण जर पूर्ण वाक्य व्यवस्थित जर केलं तर आपल्याला याचं वाक्य पाहायला मिळेल. तर याचं वाक्य आपण पाहूया. याचं वाक्य आपल्याला या ठिकाणी वाक्य आपण अभ्यासणार आहोत. हे आमचे घर आहे. घरामध्ये घरात आई, बाबा, दादा, आजी, आजोबा व मी राहते. म्हणजे आपल्याला चित्राच्या आधारावरती या ठिकाणी आपल्याला वाचन घ्यायचं आहे. आता पुढे पाहूया, पुढचं चित्र पाहूया. या ठिकाणी काय आहे पहा बरं. सर्व विद्यार्थ्यांना याची खूप आवड असते. बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा वापरही करता येतो. काय म्हणतात सांगा बरं याला?
खूप छान. याला म्हणतात लॅपटॉप. मराठीमध्ये काय म्हणतो आपण याला? खूप छान, संगणक. आई घरी बाळांनो याला काय म्हणतात? संगणक. तर आता आपण पाहूया याचं वाक्य कसं होईल. आई घरी संगणकावर काम करते. पहा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा संगणक आहे, संगणक, बरोबर की नाही? आता आपण पुढचं चित्र पाहूया. अशी अनेक चित्रांच्या आधारावरती आपल्याला वाचायला अतिशय सुंदरपणे जमणार आहे. आपण एकदा वाचन करता करता त्या ठिकाणी वाक्य लिहून सुद्धा घेणार आहोत. पुढे पाहूया. या ठिकाणी पुढचं चित्र जर पाहिलं तर पहा बरं, हे बऱ्याच विद्यार्थ्यांना खूपच आवडतं आणि हे तर प्रत्येक जण आपण लहानपणापासून आपल्या आई वडिलांकडे मागतो. काय आहे? अरे वा, छान, ही आहे सायकल. छान उत्तर येत आहेत बाळांनो तुमच्याकडून. आणि त्या चित्राच्या पुढे एक दुसरं एक चित्र दिसतंय. सांगा बरं काय आहे या चित्रामध्ये? भरपूर काही काही दिसतंय, पहा बरं जरा चेक करा. अरे वा वा वा, ही बॉटल आहे. त्यानंतर इथे तुम्हाला शेजारी काय दिसतंय पहा बरं, काय आहे हे? या आहेत दोन गोळ्या आहेत, गोळ्या. या गोळ्या आहे डॉक्टरांनी आपल्याला दिलेल्या गोळ्या. मग हे औषध म्हणजे एकत्रित आपण याला काय म्हणतो? औषध. काय म्हणतात याला? औषध. मग मला सांगा, ही सायकल आहे आणि ही औषध आहेत, मग याचं वाचन कोण करून दाखवेल का तुमच्यातलं मला? चला बरं, या ठिकाणी दिसतंय, कुणीतरी वाचन करा.
मी सायकल चालवतो.
Yes, very good. पुढे काय आहे?
आजोबांसाठी औषध आणते.
Very good. काय आहे? मी सायकल चालवते, आजोबांसाठी औषध आणते. अरे वा, खूपच छान. अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स सर्व विद्यार्थ्यांचा आहे, म्हणजे सर्वांना चांगल्या पद्धतीने अभ्यास जमतोय. अरे वा वा, छान छान. आता आपण पुढचं चित्र पाहूया. पहा बरं, या ठिकाणी आता पुढचं चित्र कोणतं आहे? पहा, मुलं ही नेहमी फुलासारखी असतात की नाही? तर मला कोण सांगतं या ठिकाणी असणारं फुल कोणतं आहे? सांगा बरं, किती छान फुल आहे हे. कोणतं फुल आहे बाळांनो?
झेंडूचा झेंडूचे फुल आहे.
अरे वा, छान बाळा, खूप छान. हे झेंडू आहे, झेंडू. अरे वा, खूप छान. आणि त्याच झेंडूच्या फुलाच्या चित्राच्या पुढे अजून एक चित्र दिसतंय, पहा बरं. आपण या फुलांचा वापर करून आपले वेगवेगळे सण आहेत. अरे वा वा वा, वेगवेगळ्या सणांमध्ये आपण काय करतो? आपली दिवाळी असेल, दसरा असेल किंवा इतर काही सण असतील, सर्वच्या सर्व सणांमध्ये आपण काय करतो? या फुलांचा वापर करतो. मग मला सांगा, हे कशाचं फुल आहे? तर झेंडूचं फुल आहे. आणि या झेंडूच्या फुलाच्या आधारावरती काय बनवलंय पहा बरं, कोण सांगतं? काय बनवलंय पहा बरं, याला काय लावलंय या दरवाजाला? हा दरवाजा आहे, या दरवाजाला इथे काय लावतो आपण सांगा? छान, काय आहे? तोरण आहे. तर आता याचं वाचन कोण करून दाखवतं मला?
मंडप.
मंडप, बरोबर आहे. पण हा मंडप आहे ना, म्हणजे या ठिकाणी आपण जे दरवाजा पाहतो, आपल्या दरवाजाला आपण तोरण लावतो आणि अशाच प्रकारचे अनेक असतील तर त्या ठिकाणी मंडप सुद्धा तयार होतो. बरोबर आहे तुमचं बाळांनो उत्तर. या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचंय? हा दरवाजा आहे आणि दरवाजाला काय बांधतो आपण? तोरण बांधतो. मग चला मग मला वाचून दाखवा, कोण वाचून दाखवतं? पहा बरं काय आहे?
हे झेंडूचे हे झेंडू हे झेंडूचे फूल आहे. बाबा सणाच्या दिवशी
व्हेरी गुड. झेंडूचे तोरण
झेंडूचे तोरण दारावर लावतात.
दारावर लावतात. अरे वा, खूप छान. हे झेंडूचे फूल आहे. बाबा सणाच्या दिवशी झेंडूचे तोरण दारावर लावतात. खूप छान, सर्वच्या सर्व शाळांचा प्रतिसाद आहे, अतिशय छान. बामथान नावाची शाळा आहे, खूप छान त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आहे. त्यानंतर बालेवाडीची शाळा आहे, त्यानंतर भरपूर शाळा आहे त्या ठिकाणी, दावराव आहे, त्यानंतर तुकबाड आहे, शिरापूर आहे, बालेवाडी आहे, सिदापूर आहे, वठार आहे, लोणी आहे. खूप छान. आता मला सर्वांनी छान वाचून दाखवलं. हे झेंडूचे फुल आहे, बाबा सणाच्या दिवशी झेंडूचे तोरण दारावर लावतात. अरे वा. आता आपण पुढचं चित्र पाहूया. पहा बरं, हे चित्र कसलं आहे? आता पहा, या ठिकाणी दिसणारं चित्र खूप महत्वाचं आहे, ज्याच्यामधून आपल्या घरामध्ये आपण, बरोबर, आपल्या घरामध्ये एंट्री मारतो.
दार
ते जर बंद असेल तर आपल्याला घरामध्ये जाता येईल का? नाही जमणार. मग आपल्याला याचा काय म्हणतो आपण याला?
दा
छान उत्तर, दार. बरोबर. म्हणजे काय होईल याचं वाक्य पहा बरं. आपण जर पाहिलं तर दादा, बोला बरं काय होईल याचं वाक्य? हे तर दार आहे ज्याच्यामधून आपण घरात प्रवेश घेतो. म्हणजे कोणतरी वाचा पटकन, चला.
दादा दारा समोर
रांगोळी
रांगोळी काढतो, मी मदत करते.
काढतो. अरे वा, खूप छान. दादा दारासमोर रांगोळी काढतो, मी मदत करते. खूप छान वाचता बाळांनो तुम्ही. आता आपण पुढचं चित्र घेऊया. पहा बरं, आता हे कोणतं चित्र आहे जे तुम्हाला रोज तुमच्या सोबतच असतं. आठ नऊ तास तुम्ही त्याच्या सोबतच असता. कसलं चित्र आहे पहा बरं, चला सांगा.
दप्तर.
अरे वा, छान. ही आता या ठिकाणी ही वापरलंय की नाही आपण, हे म्हटलं की दप्तर म्हणतो. मग याला आपण इथे समोरच एक शब्द दिलाय, पहा बरं काय दिलाय, बॅग शब्द दिलाय, बॅग.
ही
ही आता याचं वाक्य कसं होईल पहा. आता याचं वाक्य कसं होईल, ही माझी काय आहे, बॅग आहे.
ही ही माझी बॅग ही माझी बॅग आहे.
बरोबर,
बॅगेत वही पेन आहे.
व्हेरी गुड, खूप छान. काय आहे, ही माझी बॅग आहे. ही बॅग आहे बाळांनो. आणि बॅगेमध्ये आपण जर पाहिलं, हे पुढचं वाक्य जर आपण व्यवस्थित पाहिलं तर बॅगेत वही पेन आहे, बरोबर ना. बॅगेत काय आहे, वही आणि पेन आहे. आता पुढे पाहूया. खूप छान प्रतिसाद आहे बाळांनो तुमचा. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पहा बरं तुम्हाला काय दिसतंय. तुम्हाला बरंच काही काय आवडतं खायला, तर तुम्ही आईला सांगता, आई माझ्यासाठी हे बनव ना, मला ही भाजी आवडते. मग मला कोण सांगतं हे काय आहे ज्याच्यामध्ये तुम्ही खाता. पहा बरं काय काय दिसतं, किती भारी भारी मेनू आहेत. काय आहे बाळा?
ताट.
Very good. काय आहे? ताट आहे. पहा या ठिकाणी आपण त्याचं वाक्य जर तयार केलं आणि ते पण खूप छान होईल. दादाने ताट मांडली. आता मला सांगा, या ठिकाणी एक दादा दिसतोय आणि एक दीदी दिसते आहे. या ठिकाणी पहिलं चित्र आपण तर ताटाचं पाहिलं, पण ते ताट कोणाच्या तरी समोर आहे. म्हणजे काय करतायत पहा बरं, त्यांची कृती सांगा.
जेवतेत.
खूप छान, जेवायचं काम चालू आहे. बालेवाडीच्या शाळेतले विद्यार्थी छान उत्तर दिलेले आहे बाळांनो. तुम्ही काय करतायत ते जेवत बसलो आहे असं म्हण या ठिकाणी दिसतंय आपल्याला, बरोबर ना. तर हेच वाक्य कसं होईल पहा बरं, पहा बरं, चेक करा काय काय दिलंय, वाचा कोणतरी.
दादाने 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 ताट मांडली. दोघे येथे जेवत बस बस.
व्हेरी गुड, छान. दादाने ताट, आता याला काय म्हणतात आपण? ताट म्हणतो. काय म्हणतात? हे आहे ताट. ही ताट दिसतात आपल्याला. दादाने ताट मांडली, ताट मांडली असं म्हणतो आपण. दादाने ताट मांडली. दोघे इथे जेवत बसलो, म्हणजे इथे जो शब्द आपल्याला लिहायचा आहे ना, त्या ठिकाणी आपण काय दिसतंय? जेवत बसलेले दिसतायत आणि ते छान छान प्रकारे प्रतिसाद आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप छान. आता आपण पुढे पाहूया. या ठिकाणी जर पाहिलं तर इथे सुद्धा तुम्हाला दोन चित्र खूप छान चित्र दिसत आहेत. पहा बरं, चला बरं सांगा, हे पहिलं चित्र कशाचं आहे? बोला बोला, चला, कशाचं चित्र दिसतंय?
ढग.
यस, खूप छान. बामटांच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर दिलं या ठिकाणी. हे चित्र आहे ढगाचं आहे. मला सांगा, ढगांना काही कलर असतो का रे बाळांनो? या ढगांना काही कलर असतो का? सांगा बरं, काही कलर ना. आता पुढे एक चित्र आहे, सांगा बरं मला. या ठिकाणी पुढे तुम्हाला एक चित्र दिसतंय, हे कशाचं चित्र आहे?
मोर.
अरे वा, आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे रे बाळांनो?
मोर.
राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय पक्षी कोणता आहे या ठिकाणी? राष्ट्रीय पक्षी मोर आहे.
मोर.
Very good. मग या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी काळे ढग दिसतायत आणि समोर आपल्याला या ठिकाणी मोर दिसतोय, जो की आपला राष्ट्रीय पक्षी आहे. आता आपण काय करूया, याचं वाक्य पाहूया. काय दिसते पहा बरं वाक्यामध्ये. वाचा कोणतरी, वाचा एक जण, चला.
दादाने पाहिले आकाश आकाशात काळे ढग आले.
छान. पुढे काय आहे पहा बरं.
टेकडीवर मोर थुई थुई नाचू लागला.
थुई थुई. Very good. म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं, दादाने पाहिले आकाशात काळे ढग आले. आता या ठिकाणी हे जे ढग आहेत ना, ते काळे ढग आहेत. कशा प्रकारचे ढग आहेत? काळे ढग असं आपण त्यांना म्हणतो, काळे ढग. ओके, या ठिकाणी काळे ढग असं म्हणतो आपण. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं पहा, काळे काय आहेत? ढग आहेत. एक मिनिट हा, काळे ढग असं म्हणतो आपण. आता इथे पहा, टेकडीवर मोर थुई थुई नाचू लागला. म्हणजे आपल्याला चित्रांच्या आधारावरती छान छान वाक्य सुद्धा करता येत आहेत आणि छान प्रकारे तुम्ही वाचताय सुद्धा. आता चला आपण पुढे जाऊया. आता या ठिकाणी आपल्याला खूप आपल्याला आवडणारा उन्हामध्ये तर आपण खूप पितो त्याचा वापर करून. काय आहे पहा बरं, कोण सांगतं मला काय आहे, काय दिसतंय तुम्हाला या ठिकाणी चित्रामध्ये? चित्रामध्ये काय दिसतंय सांगा बरं, काय दिसतंय पहा बरं?
ऊस.
ऊस दिसतोय. अरे वा, खूप छान.
ऊस.
आणि याच ऊसाचे त्या ठिकाणी आपल्याला माहितीये कारखान्यामध्ये घेऊन जातात ऊसाला आणि त्यापासून एक गोड वस्तू बनवतात. काय नाव आहे तिचं सांगा बरं, काय असते? ऊसापासून काय बनवतो आपण?
साखर.
अरे वा, काय बनवतो? साखर बनवतो. आणि मला सांगा, या ठिकाणी अजून एक आपल्याला पदार्थ दिसतोय, काय नाव आहे पहा बरं याचं? पहा बरं, छोटा छोटा पदार्थ आहे, फणस आहे.
फ फणस. फणस.
खूप छान. फणस सुद्धा विद्यार्थ्यांना खूप आवडतं. मग या ठिकाणी आपण याचं वाक्य जर पाहिलं तर या गोड ऊसापासून जी साखर खातो आपण, म्हणजेच वाचा बरं एक जण कोणतरी तुमच्यातलं फास्ट मध्ये, चला तुमचं आता वाचनाचं स्किल सुद्धा वाढलं पाहिजे, कौशल्य.
पासून पासून साखर तयार होते.
वाचा.
ज्ञानेश्वरां ज्ञानेश्वर मामाने मामाला साखर साखरे साखरला साखरखा
साखरेसारखा गोड
गोड फणस आवडतो आवडतो.
फणस आवडतो. खूप छान. म्हणजेच ऊसापासून साखर तयार होते. पहा, आपण एक दिवस काय करूया, तुमच्या शिक्षकांसोबत तुम्ही नक्कीच एखाद्या कारखान्याला भेट द्या सहलीद्वारे आणि त्या ठिकाणी ऊसापासून आपण साखर तयार होते, म्हणजेच ऊसापासून साखर तयार होते. ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो. किती छान आहे की नाही वाक्य हे, आणि विद्यार्थ्यांना छान प्रकारे वाचता पण येत आहे. चला मग आता पुढे जाऊया, पुढचं वाक्य पाहूया. या ठिकाणी आपल्याला एक खूप छान मस्त आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण तिचा वापर करतो. काय आहे सांगा बरं?
बोला बोला बोला.
भाजी.
अरे वा, खूप छान.
भाजी.
भाजी आहे भाजी, ताजी ताजी भाजी सर्वांना माहिती असेल. आपण सर्वजण रोज जेवणामध्ये भाजी खातो की नाही? छान प्रकारे सर्वजण खाता भाजी. मग या ठिकाणी सांगा बरं, याचं वाक्य कसं होईल वाचा. ही आहे भाजी. मग याचं वाक्य कसं होईल, चला वाचा.
आई भाकरी करते शेजार आई भाकरी आई भाकरी करते, शेजारची छा छाया पालेभाज्या निवड निवडतात निवडायला मदत करते.
भाजी तर आहे, हा, मदत करते. म्हणजेच ही जी पालेभाजी आहे ना, तर हे वाक्य कसं वाचणार आपण? आई भाकरी करते, शेजारची छाया पाली पालेभाजी निवडायला मदत करते. म्हणजे किती छान आहे पहा बरं. या ठिकाणी ही जी पाली पालेभाज्या आहेत, आपण रोजच्या जीवनामध्ये पालेभाज्या बाळांनो खायला पाहिजे. मग त्या ठिकाणी जसं आपलं माइंड खूप महत्वाचं आहे, त्या पद्धतीने आपलं शरीर सुद्धा खूप महत्वाचं आहे, म्हणून आपण भाज्या खाल्या पाहिजेत. आता पुढे जाऊया चला. या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्हाला खूप छान दोन चित्र पाहायला मिळत आहेत. पहिलं चित्र सांगा कसं आहे, चला. किती छान चित्र आहे. दिवाळीमध्ये तर आपण त्याचा खूप वापर करतो, लख प्रकाश आपल्याला पाहायला मिळतो.
पणती.
अरे वा, पणती आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पणती पाहायला मिळते. आणि समोर काय आहे पहा बरं, असा एक छानस चित्र पाहायला मिळतंय. अरे वा, या ठिकाणी जर पाहिलं तर काही विद्यार्थी म्हणतायत की टोपी आहे, टोपी सर. पण हे जर व्यवस्थित जर पाहिलं तुम्हाला काय दिसते पहा बरं, पाण्यामध्ये असते. काय असते पहा, काय असते रे?
होडी. होडी.
हा, होडी.
होडी.
त्यालाच एक दुसरं एक नाव आहे, काय म्हणतात सांगा कुणाला माहिती असेल तर. त्याला दुसरंच नाव नाव म्हणतात. नाव नाव म्हणजे सुद्धा होडीच असते. मग याचं एक वाक्य छान तयार होतंय पहा बरं, काय आहे वाचा कोणतरी. चला,
शेजारची शिम शिमिच्छा माती मातीची पणती तयार करते.
अनिता
अमिता
कागदाची
कागद कागदाची पण
नाव तयार करते. खूप छान. म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही आहे या ठिकाणी पणती, ही पणती आहे बाळांनो. आणि या ठिकाणी जर पाहिली तर ही होडी आहे. होडीला दुसरं काय नाव आहे तर नाव म्हणतात, नाव. मग आपल्याला हे वाक्य खूप छान एका विद्यार्थ्याने खूप छान वाचलं.
शेजारची समीक्षा मातीची पंती तयार करते. अनिता कागदाची नाव तयार करते. म्हणजेच सर्व विद्यार्थ्यांना खूप छान वाचता येतंय आणि चांगला सराव पण सर्वच्या सर्व विद्यार्थी रोज या ठिकाणी लेक्चर घेऊन अभ्यास करून चांगला अभ्यास करतायत. आता आपलं एक शेवटचं वाक्य राहिलंय, हा पाहूया चला बरं. या ठिकाणी तुम्हाला काय काय दिसतंय पहा बरं. या ठिकाणी खूप छान एक मस्त सीन आहे, हा हा आपल्याला खूप आवडतो. सांगा बरं बाळांनो.
पक्षी.
अरे वा, खूप छान. मग तुम्हाला एक पक्षी दिसतोय की अनेक दिसतात रे बाळांनो? पक्षी तर आहे, बरोबर आहे तुमचं उत्तर, पण एक पक्षी आहे की अनेक पक्षी आहेत सांगा बरं. किती पक्षी दिसतायत? आपण जर पाहिले तर इथे चित्रामध्ये तुम्हाला तीन पक्षी दिसतायत.
तीन.
मग एकत्र पक्षी जर उडत असतील तर त्याला काय म्हणतात सांगा बरं? एकत्र उडतायत बरेचसे पक्षी, बरोबर आहे की नाही? हे पक्षी आहेत पण त्यांचा काय असतो, जो उडतो त्याला थवा म्हणतात. मग या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे सर्वच्या सर्व पक्षी आहेत. मग याचं वाक्य कसं होईल सांगा बरं? हे पक्षी आहेत, मग मला सांगा, वाचा बरं काय होईल वाक्य?
सायंकाळी सायंकाळी आकाशात पक्षी उडतात. मी आणि दादानी पाहिले.
पाहत राहतो, बरोबर आहे बाळा.
हो.
म्हणजे इथे जर पाहिलं तुम्ही तर आकाशामध्ये हे पक्षी छान भरारी घेत आहेत पहा बरं. आणि चांगल्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर हे वाचतात सुद्धा सर्व विद्यार्थी खूप छान. म्हणजे इथे जर पाहिलं तर सायंकाळी आकाशात पक्षी हे जे दिसतात ना तुम्हाला, हे सर्व हे पक्षी उडतात, मी आणि दादा पाहत राहतो. म्हणजे सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान प्रकारे या ठिकाणी जी तुम्हाला चित्र पाहायला मिळाली त्या चित्रांच्या आधारावरती वाचायला सुद्धा सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिलेला आहे. खूप छान विद्यार्थी मित्रांनो. तर माझ्या बालमित्रांनो, अतिशय छान प्रकारे तुम्ही आज आपला इयत्ता दुसरीचा दुसरा घटक आमचे घर आपण अतिशय छान प्रकारे पीपीटी द्वारे एक एक चित्र ओळखलं आणि वाचलं देखील. आपण उद्या देखील याच आमचे घटकावरती तुमच्याशी खूप छान प्रकारे संवाद साधून आपण त्याचा अजून अभ्यास करणार आहोत. तर उद्या देखील सर्वांनी उद्याच्या तासिकेमध्ये नक्की हजर राहायचं. उद्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायची बाकी असतील त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा उद्या प्रयत्न करायचा.
तुम्हाला शासनाने तुमच्या शाळेमध्ये मराठीची एक पेटी पाठवलेली आहे आणि आज आपण जी चित्र पाहिली ना, सर्वच्या सर्व चित्र तुमच्या शाळेमध्ये देखील आहेत. तुमच्या शिक्षकांना सांगून नक्की सर्व चित्र तुम्ही आज पाहून घ्या. आणि तुम्हाला हे जे आपण सर्व जे दिलेलं आपण अभ्यासलं ना, ते एकदा पाहून ठेवायचंय. म्हणजे उद्याच्या तासिकेमध्ये प्रत्येकाला चांगल्या पद्धतीने वाचन जमणार आहे. उद्या तर नक्कीच सर्वांनी वेळेत उपस्थित राहून लेक्चरला वेळेत अभ्यास करायला सुरुवात करूया. चला तर मग उद्याच्या लेक्चरला भेटूया. धन्यवाद.